ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प तिसरे भाग चौथा. या भागात श्रींनी पाठवलेल्या पत्राचं वाचन ऐकूया. हे पत्र आहे 1 एप्रिल 1962चं. जय माताजी. चिरंजीव प्रिय श्री ल. रा. फडके यास. आत्मबोधातच जीवनाची कृतार्थता आहे. त्यासाठी गुरुपदिष्ट मार्गे सोहम भावात रंगून जावे. मी मी म्हणसी परी जाणसी काय खरा मी कोण, असे देह मी मन बुद्धी वा प्राण पहा निरखोन. आपली ओळख झाली म्हणजे देवाचीही ओळख होते. आपणाहून देव वेगळा नाही आणि देवाहून आपण वेगळे नाही. अभेदवाचा प्रत्यय येणं यालाच भक्ती असं नाव आहे. विभक्त नव्हे तो भक्त. सूत गुंतले उकलावे तैसे मन उगवावे, मानत मानत घालावे मुळाकडे. मनानेच मन मागे सारावे लागते. मने मन सारोनिया मागे, विश्रांती झाली या अंगे, ते देहीची परी देहाजोगे होतीची ना. अहम स्फुरण कोठून उद्भवतं याचा शोध घ्यावा लागतो. मन विषयातून निवृत्त करून अंतरी स्थिर करावं लागतं. पुढे विवेक आणि वैराग्य ह्याचा अभ्यास सहजतेनं होतो आणि मन शांत होते. ह्यासाठी मन जो जो विषय धरी तो तो विवेके विदारी अशी विचारणा करीत करीत अहम शोध घ्यावा. तेथे हृदयाकाशी मी पण स्फुरे जीवासी, ते स्फुरण तरी कोठून उद्भवते याचा शोध घेऊ जाता तव ते निरालंबी स्फुरे पुनरपि तेथेची मुरे.
मन बुद्धी आत्मरूपात जाणीवेत विलीन होऊन जीवदशा बारे नास्तिक्य पावे. मग देवेची आपण देवभक्त व्हावे, देवेची भजावे देवा लागी. देवे देवासीच करावे अर्पण, देवेची होऊन पूजा द्रव्य. असो, पुन्हा मूळ पदावर येतो. तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा, आपुला आपण शोध घ्यावा अंतर्यामी. आपला स्वरूपानंद. हे आता दुसरं पत्र 16 एप्रिल 1962चं. जय माताजी. चिरंजीव प्रिय श्री विष्णू दामोदर भट यासी. श्रीमद भावार्थ गीतेचा अमुकच अध्याय पाठ करावा असं नाही. सवडी सवडीनं एक एक अध्याय वाचित जावे. एक आवृत्ती महिन्यात पुरी हो किंवा 4-6 महिने लागोत. सर्व 18ही अध्याय वाचून व्हावेत. मधून मधून काही भाग पुन्हा पुन्हा वाचावा. उदाहरणार्थ 11व्या अध्यायातला श्लोकांक 38 ते 40, साक्या 95 ते 102. 6व्या अध्यायातल्या श्लोकांक 6 ते 32, साक्या 68 ते 89. अध्याय 9वा श्लोकांक 25 ते 29, साक्या 95 ते 107. 12वा अध्याय श्लोकांक 3 ते 20, साक्या 44 ते 75. आणि 15व्या अध्यायातल्या श्लोकांक 16 ते 20, साक्या 41 ते 67. शिवाय दुसऱ्या अध्यायामधली स्थितप्रज्ञाची लक्षणं, 13व्या अध्यायातली ज्ञानलक्षणं आणि 16व्या अध्यायातली दैवी गुणसंपत्ती. 18व्या अध्यायामधील 45व्या श्लोकापासूनचा पुढील भाग इत्यादी स्थळं मननीय आहेत. गुळाच्या ढेपेतील कुठलाही तुकडा तोंडात टाकावा, गोडच गोड. तलम कापड पाठवलेत ते मिळाले. आत्ताच श्री वि भा ताम्हणकर यांचं पत्र आलं आहे. ईश्वराची अनंत नामं आहेत. भावभक्तीनं कोणतंही नाम घेतलं तरी ते एकाच ईश्वराला पोहोचतं.
केव्हा दत्तगुरू श्रीकृष्णगुरू असा जप केला किंवा श्रीराम जय राम जय जय राम असा नामोच्चार केला किंवा रामकृष्ण हरी असा गजर केला तरी तो एकाच ईश्वराचा नामोच्चार आहे असा भाव असावा, म्हणजे मन गोंधळून जात नाही. त्यास आशीर्वाद सांगावा. असो. अंतरी संतत करी सोहम ध्यान, न जाई गुंतून संसारात. धन सुतदारा असू दे पसारा, नको देऊ थारा आसक्ती ते. श्री फडके मामा आदी करून सर्वास सप्रेम आशीर्वाद. चिरंजीव वत्सला भट हिच्या विवाहाची निमंत्रण पत्रिका मिळाली. वधूवरास ह्याच पत्री शुभाशीर्वाद देतो. शांतिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु शुभं भवतु. कळावे हे आशीर्वाद. आपला स्वरूपानंद.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.